लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दैनिक वास्तवच्या संपादकांना मुजोरीची भाषा करणाऱ्या श्रीमती आघाव यांना शासन सेवेतून निलंबित करा. पैठण तालुका प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाची माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. बीड येथील दैनिक वास्तवचे संपादक जितेंद्र शिरसाट यांना बीड जिल्हाधिकारी कार्यालयात गौण खनिज विभागात कार्यरत असलेल्या मुजोर कर्मचारी श्रीमती आघाव यांनी गौण खनिज विभागाच्या गोंधळ कारभाराची बातमी आपल्या दैनिकात छापल्याचा आकस मनात धरून त्यांना थेट भ्रमणध्वनीवरून धमकी देऊन मुजोरीची भाषा वापरल्याच्या निषेधार्थ पैठण तालुका प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीनं माननीय तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सर्व पत्रकार संघटनेचे सदस्य, पत्रकार उपस्थित होते. व्ही एन खंडागळे, संजय खडसन, बाबासाहेब गायकवाड, अविनाश गरडे, गौतम सोनवणे, सुनील अडसूळ, बबन उदावंत, शेख हरुण, प्रकाश निकाळजे, विजय खडसन, किरण घाट विसावे, इस्माईल इनामदार इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
बीड येथील दैनिक वास्तव या वृत्तपत्राचे संपादक जितेंद्र शिरसाट यांना बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयात गौण खनिज या विभागात काम करणारी जी आगाव नावाची महिला कर्मचारी आहे, तिनं गौण खनिजच्या बातम्या टाकल्यामुळे फोनवर धमकी दिली आणि अरेरावीची भाषा वापरली. ही अत्यंत खेदाची आणि निषेधार्ह बाब आहे. या राज्यामध्ये अलीकडे पत्रकारावर हल्ले होणे, धमक्या देणे आदी प्रकार वाढलेले आहेत. या घटनेचा आम्ही प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्याची तालुका शाखा पैठणच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत आणि अशा मगरूर व मुजोर अधिकाऱ्यावर शासनाने त्वरित कारवाई करावी आणि यांना श- सेवेतून बडतर्फ करावं, ही या प्रसंगी आम्ही मागणी करत आहोत.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.